प्रश्न साधा आहे, मराठ्यांचं साम्राज्य नेमकं कुठपर्यंत पसरलं होतं? विषय आहे N C E R टीच्या पुस्तकातील एका नकाशाचा आणि त्यातून उठलेल्या वादाचा. आणि या नकाशात दाखवल्याप्रमाणे jaisalmer खरोखरच Maratha साम्राज्याचा भाग होतं का? तर या दाव्या प्रतिदाव्यांच्या पलीकडे जाऊन इतिहासाचं सत्य काय याचं विश्लेषण करूया. नमस्कार, Abhijat Maharashtraवर आपल्या सर्वांचं स्वागत आणि मी आहे तुमचा होस्ट तेजस. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने केवळ सोशल मीडियावरच नाही तर थेट देशाच्या शिक्षण व्यवस्थेत आणि इतिहासाच्या दालनात वादळ निर्माण केलं आहे. N C E R टीच्या इयत्ता आठवीच्या सामाजिक शास्त्राच्या पुस्तकात Maratha साम्राज्याचा विस्तार दाखवणारा एक नकाशा आहे. या नकाशात सतराशे साठच्या दशकातील Maratha साम्राज्याची हद्द दाखवताना जैसलमेरलाही Maratha साम्राज्याचा भाग म्हणून रंगवण्यात आला आहे. यावर जैसलमेरच्या राजघराण्याचे वंशज चैतन्यराज सिंग यांनी तीव्र आक्षेप घेतला. त्यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की jaisalmer संस्थानासंदर्भात उपलब्ध अधिकृत व ऐतिहासिक माहिती व स्रोतांमध्ये मराठ्यांच्या आधिपत्याचा, आक्रमणाचा, मराठ्यांनी कर आकारल्याचा किंवा मराठ्यांच्या जैसलमेरवरील प्रभावाचा कोणताही उल्लेख आढळून येत नाही. या उलट शासकीय दस्तऐवजामध्ये स्पष्टपणे नमूद आहे की जैसलमेरवर कधीही मराठ्यांचा प्रभाव नव्हता. आता एका बाजूला देशाची सर्वोच्च शैक्षणिक संस्था N C E R T आणि दुसऱ्या बाजूला एक ऐतिहासिक राजघराणं. मग सत्य काय? कोणताही निष्कर्ष काढण्याआधी आपण दोन्ही बाजू समजून घेऊया. पहिली बाजू म्हणजे मराठ्यांच्या साम्राज्याचा विस्तार. chhatrapati shivaji महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य पेशव्यांच्या काळात एका विशाल साम्राज्यात बदललं. अटकेपार झेंडे लावले हे आपण अभिमानानं सांगतो. मराठ्यांची फौज गुजरात, माळवा, बुंदेलखंड जिंकत थेट दिल्लीपर्यंत पोहोचली. राजस्थानातील अनेक मोठ्या राज्याकडून जसं की जयपूर, जोधपूर, उदयपूर मराठ्यांनी चौथाई आणि सरदेशमुखीच्या रूपात कर वसूल केले. त्या राज्याच्या अंतर्गत राजकारणातही मराठ्यांचा मोठा दबदबा होता. त्यामुळे उत्तर भारतात मराठ्यांचा प्रभाव प्रचंड होता, यात कोणतीही शंका नाही. याच धर्तीवर N C E R टीच्या नकाशात मराठ्यांचे प्रभाव क्षेत्र दाखवण्याचा प्रयत्न केला असावा. आता दुसऱ्या बाजूकडे येऊया, जी अधिक महत्त्वाची आहे. जैसलमेरचं म्हणणं काय आहे? jaisalmer हे भौगोलिकदृष्ट्या थारच्या वाळवंटात वसलेलं एक दुर्गम राज्य होतं. त्यांनी मुघलांपासून अनेकांचे हल्ले परतवून लावले आणि आपले स्वातंत्र्य टिकवून ठेवलं. जैसलमेरच्या राजघराण्याचा दावा आहे की मराठ्यांनी राजस्थानातील प्रदेश जिंकला, पण ते कधीही जैसलमेरच्या सीमेपर्यंत पोहोचले नाहीत किंवा तिथून कर वसूल केल्याचा एकही ऐतिहासिक पुरावा नाही. आणि त्यांचा हा दावा खरा आहे का? तर बहुतांश इतिहासकार याला दुजोरा देतात. मराठ्यांनी राजस्थानातील ज्या राज्यांकडून चौथ किंवा सरदेशमुख वसूल केली त्या यादीमध्ये जैसलमेरचं नाव कुठेही आढळत नाही. याचं कारण त्याची दुर्गम भौगोलिक स्थिती आणि तुलनेनं कमी असलेलं आर्थिक महत्त्व असू शकतं. मग चूक कुठे झाली? इथेच या वादाचा खरा मूळ मुद्दा आहे. चूक नकाशात नाही तर नकाशाच्या सरळसोट मांडणीत आहे. इतिहासात साम्राज्याच्या सीमा या तीन प्रकारच्या असतात. पहिलं म्हणजे प्रत्यक्ष अंमल, जिथे थेट मराठ्यांचे शासन होते, जसं की pune, सातारा, नागपूर. दुसरं म्हणजे अप्रत्यक्ष अंमल, तिथे स्थानिक राजा मराठ्यांचे मांडलिकत्व स्वीकारून राज्य करायचे. आणि तिसरं म्हणजे प्रभाव क्षेत्र, जिथे मराठे थेट राज्य करत नव्हते, पण तो प्रदेश त्यांच्या प्रभावाखाली होता.
यातील काही भागात ते चौथ वसूल करायचं. N C E R T च्या नकाशाने काय केलं? त्यांनी या तिन्ही प्रकारच्या प्रदेशांना एकाच रंगात रंगवून टाकलं. या आठवीच्या विद्यार्थ्यांना हा नकाशा पाहिल्यावर काय वाटेल? त्यांना वाटेल की जैसलमेरमध्येही पुण्याच्या शनिवारवाड्याप्रमाणेच मराठ्यांचं थेट राज्य होतं, जे पूर्णपणे चुकीचं आहे. मराठ्यांचा इतिहास आपला स्वाभिमान आहे. त्याचा वैभव इतकं मोठं आहे की ते सिद्ध करण्यासाठी आपल्याला कोणत्याही खोट्या नकाशाची किंवा अतिशयोक्तीची गरज नाही. मराठ्यांनी अर्ध्याहून अधिक भारतावर आपला दरारा निर्माण केला. हे सत्य इतकंच दिमाखदार आहे की त्यात जैसलमेरसारख्या एखाद्या राज्याचा समावेश चुकीच्या पद्धतीने करण्याची आवश्यकता नाही. उलट अशा चुकांमुळे आपण आपल्या खऱ्या इतिहासाची विश्वासार्हता कमी करतो. Maratha साम्राज्याची खरी ताकद ही केवळ तलवारबाजीत नव्हती, तर त्यांच्या प्रशासकीय धोरणामध्ये, करप्रणालीमध्ये आणि मुत्सद्देगिरीत होती. चौथाईसारखी संकल्पना ही त्यांचं प्रभाव क्षेत्र कसं काम करतं याचं उत्तम उदाहरण आहे. N C E R T ने ही चूक दुरुस्त करायला हवी. नकाशात प्रत्यक्ष राज्य आणि प्रभाव क्षेत्र वेगवेगळ्या रंगाने किंवा चिन्हाने दाखवायला हवं, जेणेकरून विद्यार्थ्यांना इतिहासाची गुंतागुंत आणि त्यावरील बारकावे समजतील. मराठ्यांचा खरा गौरव हा त्यांच्या शौर्या इतकाच त्यांच्या प्रशासकीय आणि सामाजिक धोरणांमध्ये दडलेला आहे. तो अचूकपणे आणि प्रामाणिकपणे मांडणं हीच आपल्या अभिजात इतिहासाला खरी आदरांजली ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? Maratha साम्राज्याची सीमा, प्रभाव क्षेत्राबद्दल तुमची मतं काय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या विश्लेषणात इतकंच. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या ऐतिहासिक विषयावर, फक्त Abhijat Maharashtraवर. तोपर्यंत आपला इतिहास जपा, तो समजून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.